खरं पाहता सर्वांनाच मोठे आणि जाडे बोंबील आवडतात, परंतु मध्यम आकाराचे बोंबील हे खाण्यासाठी चवदार असतात. त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही बोंबील खरेदी कराल तेव्हा शक्यतो ते मध्यम आकाराचे करा, जे चवीला तर असतातच आणि त्याचं सार किंवा त्याला तळले तर ते खायला अजूनच चविष्ट लागतात.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
बोंबलांचं चटपटीत सार खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. बोंबिलांचं सार करण्यासाठी आपण इथे 5 मध्यम आकाराचे बोंबील घेतलेले आहेत. आपण ते स्वच्छ करून घेतलेले आहेत, त्यातली घाण सगळी काढून टाकलेली आहे, त्याच्यावरचे खवलेही काढून टाकलेले आहेत. आता आपण त्यांना मधून कापणार आहोत आणि त्याचे 2 तुकडे करणार आहोत आणि स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण यावर थोडं मीठ घालणार आहोत. आणि अर्ध लिंबू पिळणार आहोत. बाकीचे मासे आपण आधी मीठ घालतो आणि मग नंतर धुतो, पण बोंबलाच्या बाबतीत मात्र बरोबर उलटं आहे. आपण त्यांना आधी धुवायचं आहे आणि मग मीठ घालायचं आहे. तसंच बोंबलांना आपण नेहमी लिंबूचा रससुद्धा घालायचा आहे. त्यांना आता व्यवस्थित मीठ आणि लिंबाचा रस आपण लावून ठेवायचा आहे, जेणेकरून त्यांना चांगली चव येईल. 10 मिनटं झालेली आहेत. मिठाच्या आणि लिंबाच्या रसामध्ये हे बोंबलाचे तुकडे चांगले मिक्स झालेले आहेत. आता आपण त्यांना असं तिरकं करून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यांच्यातलं जे पाणी आहे ते खाली निघून येईल.
बोंबलांमध्ये खूप पाणी असतं आणि त्यात आपण लिंबाचा रस टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे. तर हे सडसडीत होण्यासाठी आपण त्यांना असं तिरकं करून ठेवायचं आहे. त्याच्यावर वरवंटासुद्धा ठेवायची पद्धत आहे, जेणेकरून त्याच्यातलं सर्व पाणी निघून खाली यावं. आणि जेव्हा आपण त्यांना कधी तळतो त्यासाठी तर पाणी जर असलं बोंबलांमध्ये तर ते चांगले लागत नाहीत चवीला, म्हणून आपण त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. आता आपण इथे बोंबलांच्या सारासाठी वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी आता आपण इथे 1.5 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून. त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. 1 चमचा भरून आपण लाल तिखट टाकणार आहोत. लागलं तर आपण नंतर टाकू शकतो. 1 चमचा भरून आपण धना पावडर टाकणार आहोत. याऐवजी आपण अख्खे धणे आपण पाण्यामध्ये भिजवून थोड्या वेळाने ते सुद्धा आपण टाकू शकतो. 4 लसूण पाकळ्या टाकणार आहोत. 1 उभा चिरलेला छोटा कांदा. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्ये घालून त्याला चांगलं फाईन वाटून घेणार आहोत. सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात भरलेले आहेत. आता आपण त्याला लागेल तसं पाणी घालून बारीक वाटून घेणार आहोत. आपलं मिक्सरवर बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण ते ताटलीत काढूया. आपलं सर्व मिश्रण ताटलीत काढून झालेलं आहे. आपण आता जे बोंबील बाजूला ठेवले होते तिरके करून, त्याचं पाणी निघालेलं आहे, ते आपण टाकून द्यायचं आहे. आणि जे बोंबलाचे तुकडे आहेत ते या वाटणामध्ये टाकायचे आहेत. आपण 10-15 मिनिटांसाठी ते वाटणातच ठेवायचे आहेत. वाटणात आपण मच्छी टाकून ठेवल्यानंतर त्याला एक चांगला स्वाद येतो, चव येते. ते वाटण त्यामध्ये मुरतं.
आता फोडणी घालण्यासाठी आपण इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे, ती तापत आलेलीच आहे. त्याच्यात आपण साधारणपणे 2 चमचे गोडेतेल घालणार आहोत.
फोडणीसाठी आपण 4 लसूण पाकळ्या तेलात टाकायच्या आहेत.
त्या चांगल्या भाजल्या गेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये जे आपण वाटणामध्ये बोंबील घालून ठेवले होते तुकडे, ते घालणार आहोत आणि लगेचच झाकण मारायचं आहे. आपण झाकण काढून पाहूया. साधारण 2 मिनिटांनीच आपण झाकण काढायचं आहे. आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि आंबटपणाला 2 सोलं टाकायचे आहेत. ही सोलं तशी आंबट आहेत, त्याच्यामुळे मी 2च टाकली आहेत. आणि यामध्ये आपण ऑलरेडी लिंबाचा रस वापरलेला आहे. आपण यामध्ये थोडीशी मिरची पावडर ॲड करत आहोत. बोंबील तसे पटकन शिजतात, त्यामुळे एका कडाला आपण ही म्हणजे एक उकळी फुटल्यावर आपण या साराखालचा गॅस बंद करणार आहोत. एक उकळी फुटलेली आहे, आपण गॅस बंद करत आहोत. आपलं बोंबलांचं सार खाण्यासाठी तयार आहे.
बोंबलाचं सार आपण भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो. खाण्यास ते चवदार, चविष्ट तसेच चटपटीतही असते. त्यामुळे ते तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. रंगाला सुंदर आणि खाण्यास चविष्ट असे हे बोंबलाचे सार.